रघुनाथ पवार उत्कृष्ट निवेदनासाठी शंभर रुपये बक्षीस आले. धन्यवाद. ऍडव्होकेट संदीप रघुनाथ पवार, धन्यवाद साहेब.
एक नामवंत मल्ल विठ्ठलवाडी गावचे उपसरपंच आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय सोपानराव गवारे आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित झाला.
आदिराज ढवळे,
आपलं या ठिकाणी उपस्थित सर्व मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आदिराज ढवळे, आदिराज ढवळे लाल काशम, चला लवकर. ओमकार कोळपे मांडवगण, चला आदिराज ढवळे, हातवर करा की आदिराज, शबास. ओमकार कोळपे मांडवगण, ओमकार कोळपे आला का पैलवान? चला लवकर ओमकार. पुढचे तयार राहुल गव्हाणे वडगाव लाल काशोम, आदित्य खोमणे मांडवगण निळा काशोम, संतोष कोळपे मांडवगण लाल काशोम, सार्थक बीडकर पिंपळे निळा काशोम. मांडवगणला खूप पैलवान आहेत बाबा. तात्या कोळपे बरीच पोरं तयार झालेत आपल्या. तात्या हो
या तालुक्यातील नामवंत मल्ल प्रभावीपणे या महाराष्ट्रभर कुस्त्या केल्या आणि विठ्ठलवाडी गावचे दोन वेळा उपसरपंच झाले आणि संभाजी आप्पा गवारे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आयुष्याचं मार्गक्रमण चालू आहे.
चालतो. बोले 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 बोले,
असे आमचे सन्माननीय आप्पासाहेब धुमाळ अध्यक्ष यांचे दाजी सन्माननीय राजेंद्रजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर महाराष्ट्र सैनिक असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी पवार या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
जोडीला जोडच मिळालाय. माता भगिनींचं सगळं लक्ष या कुस्तीवर आहे, या गुटगुटीत पैलवानांच्या वरती. दोघही भारी खेळतायत आणि दोघही भावभाव वाटावे असे आहेत.
या किस पुणे जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष सचिन भाऊ मचाले आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
अंगानं रंगानं उंचीनं
मारुतीराव कोराळे ग्रामपंचायत सदस्य कानगाव, दादासाहेब खळदकर, पांडुरंगी काळे, सचिन मचाले जिल्हाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा, आपणा सर्वांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
दोघही भावभाव आहेत.
चला बरं, ए ए हो बाहेर, चला बाहेर, ए गर्दी कमी करा, एक कोच एक कोच थांबा, चला बाहेर, चला बाहेर, ए बी, ए बिन, ए बाळा चल बाहेर,
ए एकानं कोचिंग करा, ऐका की जरा राव,
गेटच्या बाहेर आले होय, आले होय, आले होय, चला.
याला म्हणतात चोरस.
ए पोरांनो बाहेर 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 ना, ज्याची कुठली कोच कोच नक्की या, पण विनाकारण नका थांबू.
चोरस म्हणजेच कुस्ती आहे. चोरसच निर्माण झाली पाहिजे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज सरके का विजय, शबास.
चला दुसरी फेरी पंचेचाळीस किलो संदेश खाडे दुसरी फेरी सुरू. डोंगरगण लाल काशोम पहिला पुकार. यशवंत कोळपे मांडवगण. यशवंत कोळपे हातवरती करा. संदेश खाडे हातवरती करा. संदेश खाडे कोण आहे? हा शबास. पुढचे तयार राहा. संकेत शिंदे वडगाव लाल काशोम. चंद्रहार दिघे नाहोरा निळा काशोम तयार राहा. राजवीर गव्हाणे कोरेगाव लाल काशोम. मयूर जाधव निळा काशोम. दुसरी फेरी आणि ह्या कुस्तीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. थोड्याच वेळात मुलींची राऊंड सुरू होतील. त्याही गटाला बुलेट गाडी आहे रणरागिणीच्या गटाला. त्यामुळं महाराष्ट्र रणरागिणीचा, मर्द वाघिणींचा प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी ज्ञानी झाल्या. सावित्रीबाई फुलेंच्या त्यागानं कष्टानं आज मान सन्मान मिळाला. त्या थोर क्रांतीच्या अग्रणी सावित्रीबाई फुले. म्हणून आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. दोघही इतके भारी आहेत. वा वा रे वा, काय आणि हप्ते हप्ते डाव, भले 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 भले, कोणीच कोणाला कमी नाही.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्राध्यापक जाधव सर, प्राध्यापक सेजार सर, प्राध्यापक सचिन नलगे सर, पैलवान सागर पवार, पैलवान सागर शेळके, पैलवान मंगेश धुमाळ, निर्वी ग्रामस्थ या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्षाचं स्वागत.
ओपन सहा वाजता बरोबर ओपन गटाला प्रारंभ होईल. हा हा ओपन गट यानंतर पंचेचाळीस बावन्न नंतर ओपन गट तयार राहा, वॉर्मिंग अप करा. आणि मुलींचा पण ओपन गट म्हणजे दोन बुलेट.
बुलेटची किंमत काय आता? दोन लाखाच्या पुढे नक्कीच असणार, सव्वा दोन लाख. मर्दानी बुलेट हे दातृत्व आहे, दानशूरांचं खरोखर कौतुक आहे. आणि बुलेट गाडी पहा.
भाऊ भाऊ गर्दी कमी कर तिथली, गर्दी कमी कर भाऊ.
वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं राजीव शेठ वसंतराव फराटे पाटील बुलेट गाडी. आणि इकडे प्रदीप ओ प्रदीप दादा कंद महिलांसाठी. बघा दोन कुस्त्या आहेत. थांबा थांबा थांबा. जोशात असतात पैलवान. थांबा. अभिराज अभिराज जगताप मांडवगांचा पट्टा. दोघं चांगले लढले, जरा टाळ्या वाजवा गेला मंडळी. आणि कुस्ती प्रेक्षणीय झाली. अभिराज जगताप मांडवगण, बरोबर का अभिराज? पायाला लागलं पण अभिराज आदिराज ढवळे, बरोबर, वडगाव आदिराज ढवळे, आदिराज ढवळे. कारण अभिराज लगेच आहे शेजारी, बारीक नाव आहेत कम्प्युटरमध्ये. चला पुढची कुस्ती राहुल गव्हाणे. चला राहुल गव्हाणे, लाल काशोम पहिला पुकार. आदित्य कोकणे मांडवगण पहिला पुकार, फास्ट पैलवान. चला राहुल गव्हाणे वडगाव, हातवरती करा. आदित्य शाबास, सुरू करा, पुढे तयार राहा. संतोष कोळपे मांडवगण, लाल काशोम, सार्थक पेटकर पिंपळे, निळा काशोम तयार राहा. हे समाधान आणि आनंद असतो. आनंदाच्या डोही आनंदाचा तरंग निर्माण होतात त्या या खेळाच्या माध्यमातून. कारण सुख पाहता जावा पाडे, दुःख पर्वता एवढे. मानवी जीवनाला दुःख जास्त आहे. सुख पाहता जावा पाडे, दुःख पर्वता एवढे. जीवन म्हणजे संघर्ष, क्षणा क्षणाला संघर्ष करावा लागतो.
चला बाहेर, चल चल. ए बाळा, चल ना, आहे ना तिथं. चला बाहेर, चला बाहेर, बाहेर. ए गर्दी कमी करा, चला चला इकडे मागं.
गेटवरती उभे असलेल्या मान्यवरांना विनंती आहे, वयस्कर माणसांना जाता येत नाही, आत येता येत नाही. आपण जर त्या ठिकाणी गेट जर अडवलं तर लोक आत कशी येणार? चला बरं, गेट मोकळं करा तुम्ही पहिलं. एकही माणूस तिथे नको, पुढे येऊन बसा किंवा गॅलरीत जाऊन बसा. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिरूर तालुक्याचे नामवंत मल्ल, ज्यांनी एका दमामध्ये पाच हजार जोर मारले आणि विक्रमवीर किताब मिळवला आणि या शिरूर तालुक्याच्या पंचायत समितीचे सभापती आदरणीय सुभाष अण्णा आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपल्या सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी आहात. आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. ए पोरांनो, ए तिथे चला बरं आत. गेटवर थांबू नका कोणीच. अरे ज्येष्ठ मंडळी आपल्या मागे उभी बसलेली आहेत, त्यांना कुस्ती दिसत नाही. चला बरं सगळे पाहुणं पुढे येऊन बसा. वाटलं ते मागे म्हातारी माणसं बसलेली आहेत, त्यांना दिसत नाही. ओ पाहुणं, ओ मोबाईल वाले, शाबास.
स्क्रीनवरती पाहिलं जातं. ऑब्जेक्शन जर असेल की गुण देण्यामध्ये पंच रनिंग मध्ये पंच असतात, चूक होऊ शकते. त्यामुळं पंचगिरी करताना पंच फिरत असतो आणि त्यामुळं एखाद्या वेळेस चूक होत असते, तरी सुद्धा आपल्याला तशी ऑब्जेक्शन घेण्याची परवानगी आहे. आणि परत स्क्रीनवर पाहिलं जातं. तज्ञ मंडळी या ठिकाणी मोहनाना खोपडे, प्रदीप बोत्रे, शरद प्राध्यापक शरद झोळ हे सगळे तज्ञ मंडळी आहेत. प्राध्यापक झेडेस पवार सर कुस्ती क्षेत्रात अनेक स्पर्धा पार पाडलेली मंडळी आहेत. त्यामुळं पारदर्शकपणे नियमानुसार वेळेनुसार करा, करेक्शन करा लगेचच. थांबा थांबा.
चालू कुस्तीचा गुणफलक सहा सहा, पंधरा सेकंद वेळ बाकी आहे. शेवटचे पॉइंट ब्लूचे.
बघूया पंधरा सेकंदात काय घडतं का. डॉक्टर सुजितराव शेलार, युवक अध्यक्ष काँग्रेस पार्टी शिरूर, हे उपस्थित आपलं स्वागत आहे.
वरदविनायक हॉस्पिटलचे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे
ओ
हॅलो भोसले साहेब या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून सहर्ष स्वागत.
वा, सहा सहा गुण होते मंडळी आणि याच्यामध्ये असा नियम आहे, शेवटचा गुण घेणारा विजय होतो. आणि पहा, चांगला प्रयत्न केला, दोघांनी चांगले लढले. संपलेल्या कुस्तीमध्ये यशवंत कोळपे मांडवगणचा पैलवान विजयी. चला संकेत शिंदे, संकेत शिंदे वडगाव रासाई, लाल काशुम पहिला पुकार. चंद्रहार दिघे नाहवरा, निळा काशुम पहिला पुकार. चंद्रहार हातवरती करा. संकेत शिंदे,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं एक नामवंत मल्ल ज्यांनी या शिरूर तालुक्याच्या गाव ना तालुक्याचं नाव राज्यामध्ये त्या ठिकाणी गाजवलं आणि या तालुक्याला कांस्य पदक त्या ठिकाणी मिळवून दिलं आणि मुखई गावचं सरपंच पद त्या ठिकाणी बसून गावामध्ये आपल्या नावाचा आणि पहिलवान मंडळींचा दबदबा निर्माण केला.
संकेत शिंदे, संकेत शिंदे.
असं एक नामवंत मल्ल पहिलवान अतुलराव धुमाळ आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मांडवगण.